Singapore देशामध्ये आणि मला सिंगापूर देशामध्ये आपल्या पुण्यातले एक व्यक्ती भेटलेले इथं, ज्यांचा हा बिझनेस आहे. एक अ, पाच डॉलर घेतात आणि साप आणि अजगरावर फोटो काढतात. अ, साहेब, तुम्ही किती वर्षापूर्वी सिंगापूरला आलेले आहात?
आम्ही चाळीस वर्ष झाले साहेब.
अरे वा, कसं काय नाही झालं त्यावेळी तुमचं?
आमचे वडील इथेच होते.
वडील इथं होते. तुमचे वडील कसे काय इथं आले?
हो, पूर्वीचे होते ते. हा, पूर्वी.
ओके, पूर्वी असते. क्या बात आहे. तुम्ही काय काय करता दाखवा बरं, तुमच्याकडे काय व्यवस्था असते?
पहिले प्लेन नव्हती, म्हणजे जहाजमध्ये यायचे आम्ही.
जहाजमध्ये आले, बरोबर. त्यावेळी विमान नव्हतीच, बरोबर.
हो,
मग तुम्ही पूर्वीचे म, हे का गारुडीचे का?
गार्डीच आहे.
बघा, म्हणजे पुण्यातून येऊन आपला गारुडीचा व्यवसाय यांनी कुठं थाटलेला आहे? सिंगापूरमध्ये थाटलाय. त्यांचे वडील थाटले चाळीस वर्षापूर्वी, त्यांनी थाटलाय. तुम्ही दाखवू शकता हे?
हो, दाखवू शकतो ना.
बघू जरा, सगळ्या मराठी लोकांना पाहायला मिळेल बरं का. तुमचं नाव सांगा, नाव सांगायचं विसरलंय.
हो हो हो. माझं नाव सल्लाउद्दीन आहे.
सलाउद्दीन आपले पुण्याचे आहेत बरं का, आणि ते तुम्हाला कोरेगाव पार्कमध्ये राहतात बरं का.
हो, कोरेगाव कोरेगाव पार्कला राहतात. हो.
आणि पुण्यातून डायरेक्ट येऊन सिंगापूरमध्ये त्यांनी उद्योग थाटलेला आहे. जरा दाखवा तुमचा साप अजगर काय तो, आणि कसं पारंपरिक व्यवसायाला सुद्धा जगाच्या कानाकोपऱ्यात नेता येऊ शकतं, त्यातून पैसे मिळू शकतात. तर हे यांचं अजगर आहे आणि हे दाखवून म्हणजे हा अजगर तुमच्या गळ्यात घातला जातो आणि त्याच्यानंतर तुम्हाला असे पाच डॉलर द्यावे लागतात. हे बघा, हे अशा प्रकारचे वेगवेगळे त्यांच्याकडं अ, अजगर वगैरे आहेत. आणि सलाउद्दीन यांनी खा छान बरं का, म्हणजे पर्यटन ठिकाणी काय काय चालू शकतं ह्याचा एक तुम्हाला नमूना दाखवतो की सलाउद्दीन साहेबांनी आपल्याला अ, साप दाखवून सुद्धा आपल्याला झेप घेता येते, प्रगती करता येते.
पुण्यातनं लोक आली पाहिजे पर्यटक.
हो, आणि पुण्यातून या तुम्ही, महाराष्ट्रातून या, बघा सलाउद्दीन साहेबांना भेटा.
हो हो, येतो. आमची सासरवाडी पुण्याला ना.
आणि त्यांची सासवडी पण पुण्याची आहे. फक्त लक्षात घ्या, उद्योजकता अशीच असते, त्याला जाती धर्माची भाषेची मर्यादा नाही बरं का. तुम्ही जाईल तिकडे पैसे कमवू शकता. Singapore is a heaven, everyone is welcome over here. Yes.